हा सगळा पब्लिक चांगला आहे गणपती आणायला आणि गणपती आणण्यासाठी सगळ्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. काही लोकांचे Shrivardhan ला आहेत, काही लोकांचे हरिहरेश्वरला आहे, आपला हरिहरेश्वरला आहे.
देखील पिशवी टाक. Ganpati Bappa
moraya.
पाऊस किती होता?
हाय हो, एक झाला एक झाला. चला तर डेकोरेशन चालू आहे आज आमचं आणि डेकोरेशनसाठी लाइटिंग आहे. भाऊ आहे इथे, काका आलेत आता आणि दादा. काम करून आता चाललो घरी. काही कम कम कंप्लीट झालं नाही काम, उद्या परत करू फिनिश. नमस्कार मंडळी, आज आहे आपलं डेकोरेशनचा दिवस आणि आज गणपती आणायचे आहेत आपल्याला आणि आज डेकोरेशन पण करायचं आहे. चिवडा गल्लीचं पण डेकोरेशन करायचं आहे आणि मी भाऊच्या घरी बसलो आहे. भाऊ इथे आमचा गणपती असतो घरचा आणि डेकोरेशन ऑलरेडी आम्ही स्टार्ट केलं आहे भाऊने काल रात्रीपासून. मी रात्री काल झोपलो लवकर कारण गाडी चालवून दमलो होतो. सो हे स्टार्ट केलं आहे, अजून म्हणजे फिक्स नाही झालं आहे, फिक्सिंग करायचं बाकी आहे. एक आमचा गणपती इथे असतो आणि हे भाऊने थोडंसं लावून घेतलं आहे झालर. हे पहिल्यापासूनच बनवलं होतं, आम्ही बनवून घेतलं होतं, म्हणजे एक साचाच ऑलरेडी आहे इथे गणपतीसाठी. ट्राय करेन आम्ही रात्री डेकोरेशन करून आज, तर ट्राय करेन व्हिडिओ बनवायचं. आणि चिवडा गल्लीतलं दपण दाखवेन आमचं. चिवडा गल्लीचं पण आहे इथे डेकोरेशन, तोरण बिरण लावायचं. ते बघा खांब तर लागलेत. डिस्कशन करताय आई बरोबर की आज काय होईल, काय नाही, काय करायचंय.
बघूया आता रोहन आहे त्याला उठवतो.
रोहन तर का आता तो आ घराच्या बाहेरच पडाय मागाय नाही, काल आलाय तो.
कोण बोलला रात्रभर मी आम्ही हा करतो कर तू मी आलेलो बघायला तुला रात्री.
हम्म तो कर आकार
पेटी बिटी सगळं बाहेर काढून ठेवलाय, खाली चेक बिक केलंय सगळं.
चल मग घे सुरुवात कर, मी येतो.
बांधलीस ना का ती समजा कुंभ्यापर्यंत आली ना का तेवढ्याला रशी म्हणून तेवढा वरती घ्यायचा का परत येईल.
का मग तेवढून ठेवलं का वरती बांधायचं असं.
कारण आपल्याला मोका नाही ना उभारायला हे नाही ना.
तसाच
तसा तू गेल्या वर्षी नव्हतास
मी थोडी होतो गेल्या वर्षी.
तसाच फक्त खो
यावा होता ना आरो आर रिंकू यावा होता. मग गेल्या वर्षी रिंकू होता.
रिंकूने पिनू
रिंकू हो पिनू एक होता या पिनू पण नाही पिनूला.
पिनूने सुरुवात केला आल्या आल्या.
आज आम्ही वाटा चालवायला आलो काय रे दोघांनी.
मग
आणि
आम्ही जाऊ
<laughs>
एक बंड्याचे एक बंड्याच्या इथून मारलं
आता, आम्हाला काय तुम्ही सांगा.
तर चिवडा गल्लीला सजवायचं आहे आम्हाला, म्हणून डेकोरे म्हणजे हे तोरण बिरण भाऊ चेक करतोय वायरिंग बरोबर आहे की नाही. भरपूर तोरण आहे. फोकसचा काय झाला?
मी ना
गेले तर ते. नाही रे गेले.
पूर्ण लाईट म्हणजे सगळे ह्या
ए भाई ते किधर है किधर तुम लोग?
एक एक गेलाय फक्त.
ह्या गोष्टी सगळ्या चिवडा गल्लीच्या आहेत. चिवडा गल्लीला सजवायसाठी पोरांनी म्हणजे आमची जी पोरं जेवढी आहेत सगळ्यांनी घेतलेली आहेत हे मिळून.
जुने गेले आपले आहेत नवीन
दोन गेले तो तिथून हे आण, तिथून हे आण, हे हा बघ, हा बोर्ड आहे तो तिथे हे कधी इथून बोर्ड बाहेर काढ.
आणि तात्या आलाय,
आपले.
टेस्टिंगचं काम चालू आहे.
दोन ह्याच्यात बरोबर टाक. तिकट तिकडचं एक टाकलं चालेल.
<laughs> बघू त्या नाही
आलं वायर वायर आलं.
नाही
बरोबर गेलेला झाला वाटतं.
गेलेला
ह्याची वायर कार्ड ती तांब्याची एवढी नाही नाही
गेलेला आता ह्याच्यात नाही, ह्याच्यात टाक, ह्याच्यात ह्याच्यात थांब थांब,
हम्म?
ह्याच्यात नाही, ह्याच्यात टाक.
अरे घाण बघ.
नाही परत नाही गेला
चल गेला.
हा गेलाय. मला
साईडला ठेव, साईडला ठेव.
तोरणच गेला,
हा अगे हा हा आपण
तोरणच गेला तो.
तोरण गेलाय तो तो दोनचा मी बोलतो.
कारण दोन गेलेत कुठचे तरी.
बंद करते.
अजून एक कुठचा तरी गेलाय. हम्म. गेल्या वर्षी पाऊस किती होता?
हाय ओ एक झाला एक झाला.
नाही, एक झाला.
ते बाकी सगळे चेक केले, फक्त हेच कर. तो दोन गेलेत ना, मग तो एक तिथं मी काढलाय आणि एक तो पण त्याचा पण बल्ब हे झाला एकाचा.
बंद कर. काय काय तर चालू ह्याच्यात पण टाकतात ना.
हो हे चालू आहे तर चेक कर जरा पटापट.
आपण आहे आपण आहे.
नाही नेलं नाही
लावायला गेलो तोरण, भाऊ लावायला गेला आणि पाऊसच आला.
नाही पण भिजवला आता.
पाऊस काय काम करून देत नाही.
नेलं नाही
नेले नाही
पडला
ओतून नाही नेला.
तुम्ही नाही नेला.
पाऊस तर फुल आहे आज, काही समजत नाही. गणपती आणायला जायचं आहे आम्हाला.
तीन झाडं तुरीची त्यांना लावायला तर
गणपती आणायला जायला पाऊस घेऊन पूर्ण आलाय.
हा ते ना दुसरं हात कलरिंग चार का तीन हात.
ते मकराचं.
फक्त मला बघू दे जरा. हा माप कसं काढायचं काय.
सध्या असं आहे, नंतर डायरेक्ट फुल डेकोरेशन भाऊनी केल्यावर येईल.
सुरुवात चालाय सुरुवात.
सुरुवात आहे, चालू आहे. ही रात्री केला नव्हती भाऊने सुरुवात.
चलो इकडनं पाठवून बॅनर नाही लावला ना तर हा असं काढ. असं इकडं नाही लावायचं आहे, हा काढायचा आहे, एवढा कट करायचा आहे.
नाही पण कट काय
हा आता एवढा कट करायचा आपल्याला आणि इकडं दुसरा कपडा आहे.
दीड हात दीड दोन तीन तीन हात लागल तीन हात.
तर मी थोडंसं बाहेर गेलो होतो आणि आपले पोरं चिवडा गल्लीचे स्टार्ट झाले ऑलरेडी काम. तोरण बांधतायत, सजते आमची चिवडा गल्ली.
हा हा या हेच कामं करा, इथे येऊ नका.
आत्ता आला चार घेऊन.
या का माझ्या जागेवर मी चाललाय.
हा असं काय चालू आहे काम, तोरण लावायचं बोरं करतायत. रोहन पण आलाय, भाऊ आहे.
असं घेतलं ना आपल्याला तोरण हे नाही जाणार.
हो, गणपतीची तयारी चालू आहे सध्या.
इकडे इकडे ही जी लाइटिंग आहे ते आमच्याकडे समीर साळवी यांचं लग्न झालं, बरेच वर्ष झाले, त्यांनी बोललेले आमच्या दारात उजेड पाहिजे म्हणून त्यांच्याकडनं आम्हाला हे पन्नास तोरण दिले.
हा हा <laughs> पन्नास तोरण दिले का?
तर पन्नास तोरण दिले तर आम्ही काय त्यांचा धन्यवाद केला नाही, पण ते संध्याकाळी आम्हाला सगळ्यांना जेवढे तोरण लावणार त्यांना जेवायला व नाश्ता देणार आहे.
दोन्ही पण भाग नाही.
हो
आणि हे आमचे आले साळवी आता शेतावर ना.
हा
बाबा, गाडी तिकडच आहे. आता काय सांगतेस?
हा आणि आता आमच्या दरवर्षीप्रमाणे लायटिंग करतो आम्ही, ते आता चालू आहे ते.
हम्म.
तर आमची मुलं अजून काय आलीच नाही चिवडा गल्लीची.
कोण आलंय नाही ना अजून, चौघ जणच झाले तिथे
हा कमीच आहेत मुलं आहेत. हा हे चौघेच जण आहेत, आज चौघे पाच जण. आता संध्याकाळपर्यंत येतील तेव्हा तुम्हाला लायटिंग बघा संध्याकाळी दिसेल.
दिसेल. हा सगळा पब्लिक चांगला आहे गणपती आणायला आणि गणपती आणण्यासाठी सगळ्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. काही लोकांचे Shrivardhan ला आहेत, काही लोकांचे हरिहरेश्वरला आहे, आपलं हरिहरेश्वरला आहे. टॉपवर वेट करतोय का तर टेम्पोसाठी. टेम्पो आमचा अजून आलाय नाही. टेम्पो आलं की आम्ही जाणार.
मी यांना पाडली मग कशा?
मालक बघील नाही तो बघील ना काय त्या आम्हाला काय बोलला तुमच्या जर आम्ही नेला त्यांनी ते त्याच्यात जवळ होते.
गाडी पडली असं चाललंय इथे समेशा आणि आमचं आलंय टेम्पो, जाऊया आता.
नाही, मी आता जाऊन विचारतो ना, गाडी कुठे पडली का रे, गाडी विचारतो.
नाही, जा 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 जा.
नको, ये मेंढरा आहेत ना माझी, माझी मग माझी मेंढरा माझ्याशिवाय
तू तिकडे उभी राहा, तिकडे बाबा या आणि बाबा या.
हा मग ठीक आहे, जा.
माझ्याशिवाय मेंढरा.
तर चला आपण चाललो गणपती आणायला आणि गणपती आणण्यासाठी आपण टेम्पो मागवलाय कालिंजावरून. कालिंजावरून रसाळ साहेबांचं आहे.
विनोद रसाळ, रसाळ साहेबांचा
कोणाला जर आपल्या Shrivardhan मध्ये काही ऑर्डर बिडर असेल टेम्पोची तर प्लीज त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा नंबर काय आहे?
Seven two seven six seven nine five nine four one.
Seven two seven six seven nine five nine four one. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे काळिंजाचे आहेत आणि आमचा गणपती हरिहरेश्वरला असतो. सो हरिहरेश्वरला आम्ही चाललोय सचिन गुरव यांच्याकडे.
सचिन गुरव.
सगळ्यांचे वेगवेगळे गणपतीचे कारखाने आहेत. आमचे हरिहरेश्वरला आहेत, काही लोकांचे Shrivardhan ला आहेत, काही लोकांचे गावातच आहेत.
टाइम झाले कालिंजावाल्यांची.
मास आपण बोकडाना गेलो त्यासोबत आता यायचं आहे.
चला हरिहरेश्वरला पोचलो आम्ही आणि हरिहरेश्वरचा समुद्र किनारा हा आहे या साईडला. हे बघा, हा समुद्र किनारा इकडे मस्तपैकी केवढा मोठा समुद्र आहे ना बघा. हा हरिहरेश्वर समुद्र आणि मंदिर इकडे.
जर तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघितला असेल आपल्या. आणि आता आपण जाऊया गणपती आणायला. या आहे हरिहरेश्वर मंदिर, तुम्ही पाहिलंच असेल. आणि आपण चाललोय गणपती आणायला. आणि हे बघा माकडं बघा इथे किती आहेत ते, किती आहेत ते बघा. बंद आहेत दुकानं, कारण गणपती फेस्टिवल आहे सध्या, मा कोणी पर्यटक नाही आहेत. आणि आपण पोचलेलो आहोत आपल्या गणपती कारखान्यावरती. चला, वाव, सही आहे. असं एक गणपती बाप्पा बसले तिथे, मस्त आहे. आपण कारखान्यात जाऊया. कारखान्यातले गणपती सध्या गेलेत, काही आहेत सगळे बुकिंगवाले. मस्त मस्त मूर्ती आहे. आपला गणपती आपण नंतर बघू, पहिले आपण एक्सप्लोअर करूया गणपती बाप्पांच्या मूर्ती. वाव, हे पण मस्त आहे. ही मूर्ती पण छान आहे जास्वंदीच्या फुलामध्ये, हे पण भारी आहे. सगळ्या मूर्ती सोल्ड आउट आहेत सगळ्या ऑर्डरच्या, आणि काही मूर्ती आहेत राहिल्यात सुद्धा. ए मागे बघा, वाव, अशा हा कारखाना आहे इकडे पार्श्व आर्ट गुरव साहेबांचा. वा, मूर्ती बघा मस्त आहे. ही गायकवाडांची आपल्या गावातलीच आहे, जी आता आपल्या सोबत जाईल ही मूर्ती. मस्त ना, ही पण बालमूर्ती भारी आहे, ट्रेंडिंग आहे सध्या. वा, काय भारी सुरेख काम केलंय.
पुढच्या वर्षी ही बाहेर बुकिंग करा.
आपली मूर्ती, आपला Ganpati Bappa, Ganpati Bappa moraya. वाव,
मोर कमी पडतो ना.
आणले ना म्हणजे आणले.
पाठ आहे घरी दुसरा नाही ना, मग इकडे मग या साईडला लावू.
बैठक बैठक कशा लहान मोठ्या येतात ना, त्यामुळे गादी होईल. बरोबर आहे ना बरं?
हो, वाटतं बरोबर बसलाय.
नाही, इकडे पाठीमागं बरोबर आहे.
पाठ बरोबर आहे. ही गणपतीची
बैठक थोडी आहे.
ए अरे बाबा,
इथे तिची
आतमध्ये सुद्धा आहेत मूर्त्या आणि एक नंबर आहे, खूप मोठमोठ्या आहेत. स्पेशल असं काम आहे सुरेख.
घे फोटो काढून बाई तिकडे जातो का?
वा, मस्त. पण इथे आहे
आपला तो इथं होता
सोनू,
आ
आपला आता नेलं तो कुठे
तो पाणी आपण इकडे एक मस्त आहे बघ ना.
क्लास गणपती.
हे सोनू, इथं बस, इथं बसा, इथं बसा, पाणी पिया, हे पाणी पिया. हे दादू.
हा यांच्या घरचा आहे I guess.
नाही, घरचा नाही, घरचा अजून घरचा तिकडे पाठीमाग आहे.
नाही, मस्तच.
असं पाय
हा नको ना टाकायला ना, नको ना.
काय नाही, नको.
समीर घेतो इकडं.
मस्त आहे ना आपले.
हम्म. हे घे पिशवी टाक.
ते टाक, टाक इथं, हात खराब आहे.
आपल्याला पावसाळ्यात भरोसा नाही ना.
सॉरी.
ते सवळं राहू दे.
कोणाच आहे?
हा, मग तुम्ही काय करा, तो मागे ठेवा मग मोठा आणि ह्याला पुढे घ्या.
हां हां, चल मग.
मोरया.
घ्या, सावकाश धरा.
हो भाई, थांबा जरा पाठवतो.
हे त्यांना बसू दे.
गणपती बाप्पा.
हो.
चला पाशवाट
इकडे फिरवा नंतर समोर.
येऊ मी. बाप्पा आपला गाडीमध्ये गेला आणि खाली बघा कोंडा आहे.
बरोबर इथंच बस आता आपण दोघांनी
कोंडा यासाठी टाकलाय, गाडीत हल्ला नाही पाहिजे गाडी पूर्ण,
तिला बाईला फक्त तिथे घ्या.
मी पुढे घेतो.
त्यासाठी हे पूर्ण पॅकिंग आहे. मोरया
दोरा सावकाश काढा, काढतो.
मोरया.
बघा तुम्ही. हा
हॅलो,
हा, असा
हा
हा बोला.
ठेवा.
हा, म्हणजे बसा भेटेल.
या इकडे, इकडे वरती या.
बरोबर बसला ना तो?
नाही बसलं ना.
बसलाय नाही.
हा,
सायगाव.
इथं बघा, कोंडा बिंडा व्यवस्थित घ्या.
कोंडा लावा साईडने.
थांबा, थांबा.
नाही, गाडी असते त्यांची, गाडी असतो.
चला जा.
चला थेट Ganpati Bappa moraya. चला आता घरी जाऊया आपण.
Ganpati Bappa
moraya.
हे राईट लाल.
Ganpati Bappa.
आता एखादी हे वळा तेडा वळा पुढे जरा खेच आहेत ना लटक्याचे.
मी तो आतमध्ये जा.
आतमध्ये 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 नाही उघडत ना, नाही नाही उघडत.
तुम्ही पुढं होतो सोनू.
विनोद.
चला.
सरळ अशी सरळ घ्या. येऊ दे इकडे. इकडे सरळ करा.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
Cross गेलास, क्रॉस गेलास, त्याच्यातून शिरपत आहे.
जातो सरळ हा का? पाठी घ्या.
थोडं पाठी घ्या
अगोदरची पूजा करायला बरोबर भेटलं पाहिजे. बघ वहिनी, बस हो ना, पूजा करायला भेटेल ना.
घ्या अजून थोडी थोडी घ्या.
थोडी समज तुझ्या इकडनं पाठी बस.
बस ना एवढा, बस बस.
हम्म फायनली आमचे गणपती बाप्पा आले घरी. गणपती बाप्पा,
मोरया.
गणपतीचा फोटो काढला नाही.
गणपती बाप्पा घरी. आणि आता चाय प्यायला चला, चाय. चला तर डेकोरेशन चालू आहे आज आमचं आणि डेकोरेशनसाठी लाइटिंग आहे. भाऊ आहे इथे, काका आले आता आणि दादा. चालू आहे डेकोरेशन, काही ना काहीतरी चालूच आहे. टेस्टिंग चालू आहे सध्या, अजून अर्धच काम झालंय, म्हणजे आज रात्रभर चालू आहे इकडे काम.
ए आगे पप्पासला दे.
बापरे, इकडे सुद्धा आहे. कोणता? अरे मस्त आहे. मंडळाचा माग आहे काय?
पेपर सुटला रे.
हो.
तो उभा राहतो इथं. आले आले सगळे आले.
वाव, एक नंबर गणपतीच्या मूर्ती आहेत इथे. हे गावातच आहे आपल्या सायगावमध्ये.
नथ वगैरे लावले ते काय?
हा नाही तुमचा आहे?
तो तो
हा वाला मस्त मस्त आहे.
तेव्हा नथ वगैरे लावले. तिच्या इथं तिच्या इथं जा, तिच्या इथं जायला सांग.
आज होईल ना भाऊ?
पकड इकडं, पकड इकडं, पकड.
तर आपल्याकडे हा गम आणलेला आहे. गम म्हणजे काय आहे मला ऍक्च्युअली भाऊ सांग काय आहे? हा कशापासून बनवलाय?
गव्हाच्या पिठापासून.
गव्हाच्या पिठापासून. म्हणजे त्यात काय काय टाकलंय?
फक्त गव्हाचं पीठ आणि पाणी.
गव्हाचा पीठ आणि पाणी.
पाणी आणि त्याला याच्यावरती आपल्या गॅसवरती गरम केलेलं आहे. गरम करून जसे आपण खीर कशी बनवतो त्या टाईपमध्ये बनवलेलं आहे.
ओके. एक
त्याच्याने तू काही चिटकव निघणारच नाही.
निघणारच नाही ना? हा पूर्ण पेपर त्याच्यानेच चिटकवलाय ना?
पेपर म्हणजे हां, पेपर पेपर पेपरच्या वस्तू
पहिला एक कागदाच्या पिशवी असे चिटकायचे.
हम्म.
त्याच्याने जास्त चिपकतात.
असं आहे काय? तर हे असं गम आहे, गावठी गम आपलं, गरज नाही विकत आणायची, घरच्या घरात बनवा.
दुकानाची काय गरज नाही.
गम लावलात ना तो बघा स्टिक होईल, म्हणजे गरजच नाही पडणार त्याला. चिवडा गल्लीचं डेकोरेशन काय थांबत नाही, म्हणजे नाईटला सुद्धा काम चालू आहे. आणि नाईटला कोण आलाय आज? मयुरेश आलाय. मयुरेश कधी आलास?
आता सकाळी.
मयुरेश आलाय. हा तात इकडं आहे चक्कीत तात्या तर हाय. रोहन कुठे गेला? ए असती.
ते तिकडं आहे.
चिवडा गल्लीला सजवण्यासाठी पोरं रात्रीचे दिवस करतायत. <laughs> रात्रीचे दिवस का करताय तुम्ही?
काय करणार आता, लाइटिंग लावायचं घे- घेतले आता सूर्य रसाला फसवली.
लाईटवाल्यांनी जरा चांगली दिली ना आम्हाला, त्याच्यामुळे.
ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिला त्यांनी फसवली.
फसवली.
मग आता काय करणार, आता आपल्याला सर्व करायला लागणार आहे.
एक एक इकडे पण आहे लाईट आणि तिकडे पण लाईट आहे.
उद्या रात्री त्यांना दाखवतो कशी आहे मग आपली चिवडा गल्ली कशी.
<laughs> हो उद्या तुम्हाला दिसेल.
तिकडे आमचं घर आहे ना, म्हणून लाईट.
भाऊ ट्राय केलाय, भाऊने मस्त बनवलाय. कलरिंग विलरिंग चालू आहे. आर्टिफिशियल पानं आहेत ही आमच्याकडे, ओरिजिनल पानं सुद्धा आहेत, बट ती पानं चांगली आहेत.
पकड हे.
इकडे एक लागली, इथे एक लागले, इथे एक लागले. चालू आहे काम. डेकोरेशन रात्री दहा वाजता पण चालू आहे. चिवडा गल्लीला डेकोरेट करायचं पोरांनी काही मनावरच घेतलंय.
हे पकड, टेबल पकड.
तात्यांचं नाव आहे, तात्यांचं नाव आहे.
तात्या मेन आहे सध्या, तात्यानी सकाळपासून खूप मेहनत घेतली.
बस बांध घे, बस बांध, बस झाला घे.
चालू आहे काम. तिकडची ती लाईन झाली एक लाईन, आता ही लाईन तिथपर्यंत पोचवायची आपल्याला, भागण्यांच्या घरापर्यंत.
त्या पोरं सुट्टी सुट्टीचा लफडा ना.
काम करून आता चाललो घरी. काही कम कम कंप्लीट झालं नाही काम, उद्या परत करू फिनिश.